नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. पाहूयात काही ठळक घडामोडी. राज्य विधान परिषदेच्या सहा जागांपैकी शिवसेना भाजपा युतीनं तीन जागांवर विजय मिळवला असून काँग्रेसला दोन तर राष्ट्रवादी काँग्रेसला एक जागा मिळाली आहे. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल भोसले हे चारशे चाळीस मतं मिळवत विधान परिषदेवर दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. सातारा सांगली मतदारसंघातून काँग्रेसचे मोहन कदम विजयी झाले, तर जळगाव मतदारसंघातून भाजपचे चंदुलाल पटेल यांनी दणदणीत विजय मिळवला. पटेल हे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचे समर्थक आहेत. पटेल यांना सर्व पक्षांनी पाठिंबा दिला होता. यवतमाळ मतदारसंघात शिवसेना उमेदवार तानाजी सावंत हे तीनशे अठ्ठेचाळीस मतं मिळवत विजयी झाले. नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक अमरसिंह राजूरकर दुसऱ्यांदा विधान परिषदेवर निवडून आले आहेत. दोनशे एक्कावन्न मतं मिळवत त्यांनी अपक्ष उमेदवार श्यामसुंदर शिंदे यांचा पराभव केला. भंडारा गोंदिया मतदारसंघातून शिवसेना भाजपा युतीचे परिणय फुके विजयी झाले आहेत. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचे पडसाद आज पुन्हा संसदेच्या दोन्ही सभागृहात उमटले. लोकसभेत आणि राज्यसभेत या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केला. लोकसभेत काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही आजचं कामकाज सुरू झाल्यापासूनच गदारोळ राहिला. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे उद्भवलेल्या परिस्थितीबाबत चर्चा व्हावी आणि त्यासाठी पंतप्रधानांनी उपस्थित राहावं अशी मागणी विरोधी पक्षांनी लावून धरली. गदारोळामुळे कामकाज वारंवार तहकूब होत अखेर दुपारी दोन वाजता कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विमुद्रीकरण हा शेवट नाही तर काळा पैसा आणि भ्रष्टाचाराविरुद्धच्या लढाईची ही सुरुवात आहे असं प्रतिपादन नरेंद्र मोदी यांनी केलंय. भाजपच्या संसद सदस्यांच्या बैठकीत ते बोलत होते. विमुद्रीकरणाच्या निर्णयाबाबत नागरिकांनी पीएम ॲपवर आपली मतं कळवावीत असं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. काळ्या पैशाविरुद्धच्या निर्णयाबाबत पंतप्रधानांचं अभिनंदन करणारा ठराव बैठकीत एकमुखानं संमत झाला. सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाला जनतेचा पाठिंबा आहे असं या ठरावात म्हटलं आहे. विमुद्रीकरणाबाबत संसदेत विस्तृत चर्चा करण्यासाठी भाजप सकारात्मक असून विरोधी पक्ष मात्र या चर्चेपासून पळ काढत असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी या बैठकीत भाषण करताना सांगितलं.
पाचशे आणि हजार रुपयांच्या जुन्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी कशा प्रकारे होत आहे हे जाणून घेण्यासाठी केंद्र सरकारनं समिती स्थापन केली आहे. या समितीत अतिरिक्त सचिव, सहसचिव आणि संचालक असून राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना ही समिती भेट देईल आणि येत्या पंचवीस तारखेला अहवाल सादर करेल असं वित्त मंत्रालयानं म्हटलं आहे. राज्यांमध्ये विशेषतः ग्रामीण भागात चलन पुरवठा कसा होतोय, बँका आणि पोस्टात कशा प्रकारच्या सुविधा आहेत आणि विमुद्रीकरणाच्या निर्णयाचा विविध समाज घटकांवर काय परिणाम झालाय याचा आढावा ही समिती घेणार आहे. पाचशे आणि हजाराची नोट चलनातून रद्द केल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना संसदीय पक्षाच्या सदस्यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत भेट घेतली. केंद्र सरकारनं घेतलेल्या या धाडसी निर्णयाबद्दल शिवसेना खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं. मात्र या निर्णयानंतर उद्भवलेल्या परिस्थितीविषयी त्यांनी पंतप्रधानांसमोर चिंता व्यक्त केली. नियोजनात असलेल्या त्रुटी दूर कराव्यात अशी मागणी शिवसेना खासदारांनी केली. जिल्हा आणि सहकारी बँकांमध्ये नोटाबदली संदर्भातल्या आर्थिक व्यवहारांना परवानगी द्यावी, तसंच या बँकांचं कर्ज फेडण्यासाठी जुन्या नोटा वापरण्याची मुभा द्यावी या मागण्या शिवसेनेनं पंतप्रधानांकडे केल्या. संपूर्ण देशी बनावटीच्या अग्नी एक या क्षेपणास्त्राची आज लष्करानं ओदिशाच्या किनारपट्टीजवळ घेतलेली चाचणी यशस्वी झाली आहे. अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता असणारं आणि जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं हे क्षेपणास्त्र सातशे किलोमीटर अंतरावरच्या लक्ष्याचा भेद करू शकतं. या क्षेपणास्त्रात दिशादर्शक प्रणालीही बसवली असल्याने लक्ष्यभेदामध्ये अधिक अचूकता येऊ शकते. जम्मू काश्मीरमध्ये माछिल इथं प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर भारताच्या तीन जवानांना वीरमरण आलं आहे. त्यातल्या एका जवानाच्या देहाची विटंबना करण्यात आल्याचं वृत्त आहे. या आगळीकीला चोख प्रत्युत्तर दिलं जाईल असं भारतीय लष्करानं म्हटलं आहे. दरम्यान बंदीपोरा इथं आज झालेल्या चकमकीत दोन भारतीय भारतीय लष्करानं दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. या कारवाईत जम्मू काश्मीरच्या पोलिसांची एक विशेष तुकडी तैनात होती. बंदीपोराच्या हाजीन या गावात दोन दहशतवादी लपल्याची खबर लागल्यानंतर सुरक्षा दलांनी या परिसरात कसून तपास केला. या शोध मोहिमेदरम्यान या दोन दहशतवाद्यांनी सुरक्षा दलावर गोळीबार सुरू केल्यानं चकमक सुरू झाली. त्यात ते दोघे ठार झाले. या दोघांकडे दोन हजाराच्या नवीन नोटा सापडल्याचं वृत्त आहे. घटनास्थळावरून दोन शस्त्र आणि अन्य युद्धसामुग्री ताब्यात घेण्यात आली आहे. मृत दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. जम्मू जिल्ह्यात आरएसपुरा क्षेत्रात आंतरराष्ट्रीय सीमेजवळ सीमा सुरक्षा दलानं आज एका पाकिस्तानी घुसखोराला ठार मारलं. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.